महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब ठाकरे तसेच हिंगोली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार श्री नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना जिल्हाप्रमुख श्रीयुत कन्हैया बाहेती यांच्या मार्गदर्शनातून गोरगरीब व सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सुटावा या उदात्त हेतूने सर्वरोगनिदान महाआरोग्य शिबिराचे आयोजन जवळा बाजार येथे करण्यात आले होते. सदरील शिबिरासाठी नांदेड तथा वसमत येथील नामवंत तसेच विशेषज्ञ डॉक्टरांना पाचारण करण्यात आले होते. या ठिकाणी रुग्णांची तपासणी व औषध गोळ्यांची मेडिसिनची व्यवस्था एकाच छताखाली करण्यात आली होती. हे विशेष. या आरोग्य शिबिराचा परिसरातील पाचशे ते साडे सातशे नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी विविध नागरिकांनी आयोजक कन्हैया कन्हैया बाहेती यांचे आशीर्वादरूपी आभार मानले. maratha timesसाठी विशाल शिंदे, वसमत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंगोली जिल्ह्याचे खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जवळा बाजार येथे आरो महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचे आयोजक माननीय बाहेती सर मार्फत ठेवण्यात आलेला आहे व येथे सर्व रुग्ण तपासण्या होत आहेत आणि त्यातून सर्वांना चांगला लाभ होत आहे. मी इथे डोळ्याची तपासणी केली आणि इतर गोळ्या, औषधं व मोफत चष्मा वाटप सर्व कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे.
काय काय तपासण्या मोफत आहे का?
हां, मोफत आहे, सर्व मोफत आहे. इथे सर्व स तपासण्या होत आहेत. बी पी, शुगर, डोळ्याची तपासणी, मूळव्याध अशा सर्व तपासण्या इथे होत आहेत आणि त्याचा सर्व गावकरी व आजूबाजूच्या एरियातले सर्व लोक चांगल्या प्रकारे लाभ घेत आहेत.